नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एक वेगळी मालिका आपण सुरू केलेली आहे आणि हा तिसरा आणि त्याच्यानंतरचा आता हा चौथा भाग तुमच्यासमोर येतो आहे. गर्दीचा आजार शहर बेजार असं आपण जेव्हा म्हणतो आहोत आणि पहिल्या एक दोन भागामध्ये तुम्ही बघितलं असेल की जे ताबडतोबची प्रतिक्रिया येते की पाडापाडी चालू आहे, लगेच गोंधळ चालू आहे, त्याच्यावरून दोन्ही बाजूची मतांतरं सगळी चालू आहे. आणि आपण एक अशी भूमिका आधीपासून घेतलेली आहे की शांतपणे जरा आपण ह्या प्रश्नाचा विचार करूया, ताबडतोबची प्रतिक्रिया देऊन काही होणार नाही. किंवा आपल्या भारतीय परंपरेत असं सांगितलेलं की क्रांती नावाची गोष्ट काही खरी नसती, उत्क्रांती म्हणजे शांतपणे, व्यवस्थित आणि हळूहळू जो बदल होत जातो तो चिरकालीन स्वरूपात राहतो, टिकतो. पहिल्या तीन भागांमध्ये ज्या पद्धतीनं आपण ही सगळी मांडणी केलेली आहे, एक जो प्रश्न वारंवार मी शौनक कुलकर्णींना विचारलेला होता की आपल्याकडं जुनी शहरं आहेत, जुन्या वस्त्या आहेत आणि त्याचं काय करायचं. म्हणजे नवीन प्लॉट घेतला आणि त्याच्यावरती घर बांधलं ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे, पण जो जुना वाडा आहे, हा जो नेहमीचा मुद्दा आपल्या आधीचे आपण उपस्थित केला होता, त्याचं काय करायचं? कारण की <laughs> भालचंद्र नेमाडेंनी हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ म्हणले, तर समृद्ध आहे पण आडगळ आहे असा एक तो घोळ आहे सगळा. ह्याचं काय करायचं हा सगळ्यात मोठा आपल्याकडे प्रश्न असतो. अगदी घरी जुने भांडे असतात, जुनं कपाट असतं एखादं, जुना पलंग असतो लोखंडी, तो टाकून जुना बंब असतो पाणी तापवायचा तांब्याचा, मग ह्याचं काय करायचं? तर इथे नेमका आपला भारतीय जुगाड म्हणतो आपण, पण ते एखाद्या घरापुरतं ठीक आहे, पण शहरापुरतं ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे वास्तुरचनेच्या, नगर रचनेच्याच पातळीवरती ह्याच्यावरची जर काही प्रयोग आपल्यासह जगभरात कुठे कुठे झाले असतील ते आपण समजून घेऊयात. शौनक नमस्कार.
नमस्कार.
गेले 3 एपिसोड आणि आता हा चौथा, तू ज्या शांत पद्धतीने आणि त्याहीपेक्षा म्हणजे तू वेगळा दृष्टिकोन देतोयस त्याच्याबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया लोक व्यक्त करतायत. आणि मी तुला तर सगळ्यांच्या साक्षीने एक सांगतो की ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांची वेगळी दखल घेऊन तू त्याच्याबद्दलचा अंतर्भाव पुढच्या विवेचनामध्ये करत जा.
अगदी नक्की करूया.
जसं आता एक प्रतिक्रिया आली होती आणि म्हणूनच त्या अनुषंगानं मला तुला पहिला प्रश्न विचारायचा आहे की हे जे आपण म्हणतोय की जुनं शहर आहे, जुनी वस्ती आहे, त्याला एक विशिष्ट संस्कृती आहे, तर ह्या सगळ्याच्या गर्दीवरती आता उपाय काय काढायचा?
हां. हं. ओके.
नवीन रचना, नवीन तुमचं शास्त्र, हे सगळं आपण बाजूला ठेवूयात, पण हे सगळं नवीन शास्त्र जुन्याला कसं लावायचं? तर अशी काही एखादी उदाहरणं आपण जगभरातली काही शहरांची आम्हाला सांगू शकशील का, की आम्हाला समजून घ्यायला सोपं जाईल?
अगदी. जगभरच कशाला, अगदी भारतातही अशी उदाहरणं आहेत.
अगदी लेटेस्ट उदाहरण म्हणलं तर आपल्याला अहमदाबाद शहराचं घ्यायला लागेल.
बरं,
अहमदाबाद हे अजून भारतातल्या त्या पहिल्या 4-5 शहरांमध्ये आलेलं नाहीये, पण येण्यासाठी धडपडणारं असं मेट्रोपॉलिटन शहर आहे, जिथं मेट्रो वगैरे सगळ्याच गोष्टी आपल्याला दिसायला लागल्यात. लोकसंख्येचाही तेवढ्याच प्रमाणात मोठा आकार झालाय, सगळं नदीकाठचं आहे, तिथून साबरमती नदीसुद्धा वाहते.
नदीकाठचं शहर आहे ना पुन्हा.
तर अहमदाबादचं सुद्धा जे कोअर आहे ते शहराचा गाभा तो खूप जुना आहे, त्याला एक ऐतिहासिक टच आहे सगळे. आणि जसं तुम्ही म्हणालात की आपल्या घरात काही जुन्या वस्तू असतात, पण प्रत्येकालाच त्या सांभाळणं शक्य होत नाही. ज्यांना शक्य होतं अशा शहरांसाठीचं उदाहरण अहमदाबादनी घालून दिलंय. आपण युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईट बघतो,
म्हणजे हे आपण पहिलेच मान्य करूयात की हे सर्वत्र शक्य नाही.
सर्वत्र शक्य नाही. युनेस्कोच्या जशा वर्ल्ड हेरिटेज साईट्स असतात, जसं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ आहेत, तसं अहमदाबाद हे आता युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज सिटी म्हणून झालंय आणि त्याला मान्यता मिळाली.
क्या बात.
तर तिथे ज्या पोळ किंवा गल्ल्या आहेत, ह्या गल्ल्यांमध्ये त्यांचं जे समोरचं वाडा प्रकारचं एलिव्हेशन असायचं, हे टिकवण्याची जबाबदारी स्वतः अहमदाबाद महानगरपालिकेने आणि तिथल्या रहिवाशांनी स्वतःहून घेतली आहे.
अरे बाप.
म्हणजे इथून पुढे सुद्धा जर कोणाला त्यात रिनोव्हेशन्स करायची असतील, त्याचा वापर बदलायचा असेल, घराचं दुकान, दुकानाचं घर काही करायचं असेल, तर त्या समितीची परवानगी घेऊन त्यांना समोरचा ढाचा जसाला तसा ठेवावा लागेल. म्हणजे येत्या 100 वर्षानंतर सुद्धा तुम्ही अहमदाबादच्या त्या गल्ल्यांमधून जर फिरलात तर तुम्हाला तेच दृश्य समोर दिसेल.
तर तेच तुम्हाला घराचं.
अशाच प्रकारचं एक उदाहरण आपण म्हणलं तर ॲम्स्टरडॅम शहरामध्ये सुद्धा असेच नियम आहेत की तुम्हाला समोरचं एलिव्हेशनसाठी एक 5-10 पर्याय त्यांनी दिलेले असतात महापालिकेने. तुम्हाला त्यापैकीच एखादं ते जुनं नसलं तरी मग त्यातून एक हार्मनी क्रिएट होते.
पण ते फार जुनं नाहीये ना, तरी त्यांनी असं जपलेलं आहे. क्या बात.
आपल्याकडे कसं आहे की जसं समाजात सगळीकडे असतो ना, तो स्वभाव शहरांमध्ये उतरतो. म्हणजे वैयक्तिक एक राजा पाहिजे, सिनेमामध्ये एक हिरो पाहिजे, कोणीतरी एकाने येऊन काहीतरी करायला पाहिजे.
<laughs>
मग तसंच घरांचंही आहे की माझी इमारत सगळ्यांपासून वेगळी दिसायला पाहिजे. त्यामुळे काय होतं की हार्मनी ह्या तत्वामधलं जे सौंदर्य आहे की सगळा वाद्यवृंद एकसोबत काहीतरी वाजवते आणि त्यातून माधुर्य निर्माण होतंय, पण त्यातला कुणीच एक सेलिब्रिटी नाहीये. तसंच शहरांचंही असतं की सगळं गाव, अख्खच्या अख्खं गाव जर काही ठराविक रंगांमध्ये किंवा काही ठराविक प्रकारची भाषा बोलतंय, काही ठराविक प्रकारचे आकार त्याच्या एलिव्हेशनमधून दिसत आहेत, एखादी उंची घराची सीमित आहे आणि ती सगळीकडे तशीच ठेवली आहे, तर त्यांनी एक खूप माधुर्य निर्माण होतं, त्या भाषेमध्ये सौंदर्य येतं.
मला तसंच समांतर उदाहरण याच्यासारखंच पोंडिचेरीचं पण आहे की ज्यांनी एक पद्धतीची रचना आणि रंगसंगती पण हे केलेली आहे.
हां, अगदी. पॉंडिचेरी तर अतिशय म्हणजे एका वेगळ्या एपिसोडचाच भाग आहे पॉंडिचेरी. भारत स्वतंत्र झाल्यावर जी काही नवीन शहर निर्मिती झाली त्यातली एक पॉंडिचेरी आहे. तिकडे ऑरोविल नावाचं एक गाव आहे पॉंडिचेरीच्या पुढे. तर तिथे तर ऑरोबिंदोंच्या तत्वावरून तत्वज्ञानाशी मेळ खाणारं एक जागतिक शहर वसवण्याचा प्रयत्न चालू आहे, ज्याचा आकार आकाशगंगेसारखा आहे आणि त्याच्या मध्यभागी एक मातृमंदिर त्यांनी वसवलंय.
अरे वा, क्या बात.
आणि प्रयत्न असा आहे की कम्युनिटी म्हणून तुमच्या विचारांपासून, आचारांपासून, परिधान करणाऱ्या कपड्यांपासून प्रत्येक गोष्ट शहरातल्या नागरिकांनी एका हार्मनीमध्ये घेऊन जायची आणि तिथे जगातला कुठलाही नागरिक येऊन त्याला भारत सरकार तिथे परवानगी देतं घर बांधण्यासाठी. असा एक तो फार अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. पण त्याच्यासाठी काही खूप छोट्या प्रमाणातच ते होऊ शकतं, जुनं नाहीये आणि ते खूप छोट्या प्रमाणात होऊ शकतं, ते खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकत नाही.
म्हणजे ते जुनं आहे असं नाही. बरोबर. बाकीच्या म्हणजे जगभरामध्ये अशी किती कुठली उदाहरणं आहेत जुने शहर आणि त्या पद्धतीनं त्यांनी हे केलेलं?
ह्याच्याकडे अगदी आता हा डेलिकेट अप्रोच एक झाला, अगदी टोकाचा दुसरा अप्रोच म्हटलं तर आपण पॅरिसच्या उदाहरणाकडे बघू शकतो.
बरं.
पॅरिसमध्ये असं झालं की एका टप्प्याला जुन्या शहरातून रस्ते काढणं, मोटारगाड्या नेणं अशक्य झालं. तर त्याला हॉसमन नावाच्या एका तिथल्या इंजिनियरनी, फ्रेंच इंजिनियरनी एक पर्याय दिला की तुम्ही काही महत्वाचे ठिकाणं जोडण्यासाठी सरळ रस्ते आखा नकाशावर, कुणाचं घरमध्ये येत आहे काय येत आहे काहीही न बघता सरळ सरळ ते 7-8 दिशांनी येणारे रस्ते पाडापाडी करून टाकली, मोठे रस्ते बांधले, त्याला त्या काळातल्याप्रमाणे मॉडर्न टच देऊन त्यांनी स्ट्रीट लाईट्स, गार्डन्स वगैरे बनवले आणि ते 7-8 दिशांनी येणारे रस्ते मध्यभागी ते आर्क दे गॉल जो आहे फ्रान्सचा सिम्बल आहे तो आर्च, तो बनवला.
पाडापाडी करून टाकायची, रस्ता मोठा करून टाकायचा.
आणि मग आता ते इतिहासकालीन झालंय, म्हणजे आता त्यालाही 150-200 वर्ष होऊन गेले, 150-200 वर्ष झाले.
म्हणजे हे पाडापाडी करूनही 150-200 वर्ष झाले.
तर त्याला हॉस्मनायझेशन म्हणतात नगररचनेमध्ये, की तो एक पर्याय आहे की तुम्हाला गुलमंडीतला एक भाग आवडत नाहीये का, तर नकाशावर एक दाखवा रस्ता आणि टाका पाडून, जे होईल ते होईल, मग पुढे बघता येईल.
करून टाका.
असे टोकाचे दोन पर्याय आहेत, ह्यामध्ये काम करता येतं.
अजून कुठले उदाहरणं जगातले सांगू शकशील की ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष जुना एक भाग होता आणि त्याच्या बाबतीमध्ये काही केलं?
इंटरेस्टिंग उदाहरण प्रेक्षकांना आवडेल असं आहे की दक्षिण कोरियाची राजधानी सोल.
हो, तिथे एक ऑलिम्पिक हे भरलेलं होतं बहुतेक,
तिथे असं झालं की हा ऑलिम्पिक काहीतरी झाली होते खेळ. तिथे एक असं झालं की समजा आपला छत्रपती संभाजीनगरचा जसा जालना रस्ता आहे, महत्वाचा आर्टेरियल रोड, तर त्याला खाली 4-5 पदरी रस्ता होता आणि फ्लायओव्हर होता मोठा, आणि काही भूकंपाचे धक्के झाले किंवा पूल जुना झाला वगैरे म्हणून त्याला काही क्रॅक्स डेव्हलप झाले सोलमध्ये.
सेऊलमधलं.
आणि मग त्यांना असं लक्षात आलं की अरे हे आता पाडून नव्याने बांधावं लागणार आहे आपल्याला, नाही तर हे पडेल कोणाच्या तरी अंगावर. तर पाडण्यासाठी म्हणून तो रस्ता 1-1.5 वर्षासाठी बंद करावा लागला, कारण त्याशिवाय काम होणं अशक्य होतं, कारण तो इथून तिथून पूर्ण फ्लायओव्हर होता. फ्लायओव्हरसाठी रस्ता बंद केल्यावर असं लक्षात आलं की इतका महत्वाचा रस्ता म्हणून आपण ज्याला ट्रीट करत होतो तो बंद झाला तरी 1.5 वर्षात शहराचं असं काही बिघडलंच नाहीये, सगळी वाहतूक व्यवस्थित चालू आहे.
हा, म्हणजे हा प्रॅक्टिकल अप्रोच झाला.
प्रॅक्टिकल अप्रोच, सगळ्यांचे प्रत्येकाने आपापल्यासाठी दुसरे वेगळे वेगळे रस्ते शोधून घेतलेत आणि ह्या पर्टिक्युलर रस्त्याशिवाय कोणाचं काही अडत नाहीये. आणि दुसरी एक गंमत झाली की जेव्हा तो फ्लायओव्हर पाडला त्यावेळेला लक्षात आलं की तिथून मागे बांधला त्याच्या आधी मागे, म्हणजे बांधल्याचे 60 वर्ष आणि बांधून झाल्याच्या मागची 80 एक वर्ष, असं 100-125 वर्ष आधी तिथून एक सुंदर नदी वाहत होती, ती विस्मरणात गेली होती, तिला फॉरगॉटन रिव्हर म्हणून नंतर त्या प्रोजेक्टला नाव पडलं.
बापरे.
त्याची खूप सुंदर डॉक्युमेंटरी युट्यूबवर, मी सगळ्यांना विनंती करेन एकदा बघा तुम्ही नक्की.
त्याची लिंक पण आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये दे.
अगदी आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया.
आपण कॉपीराईटमुळे काय होतं की तुमची अपेक्षा असते आम्ही काही Video दाखवावेत, पण ते आम्हाला शक्य होत नाही. अशा वेळी आम्ही काय करतो की त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तुम्ही जरूर बघा. तसं फॉरगॉटन रिव्हरची पण.
अगदी. तर मग झालं काय की जेव्हा तो पूल पाडला वगैरे आणि ती नदी दिसली तर मग ह्यांना लक्षात आलं की हा रस्ता नसला तरी चालतोय, ही नदी महत्वाची आहे. आणि आज ती नदी ती जुळजुळ वाहते सोलच्या मधून.
क्या बात.
ती एक पब्लिक स्पेस आहे, तिच्या किनाऱ्यावर मुलं खेळतात, तिच्यामध्ये स्विमिंग करतात, तिच्या आजूबाजूला ओपन एअर थिएटर्स आहेत, गार्डन्स आहेत.
जसं आपल्याकडे या छत्रपती संभाजीनगर नदीच्या काठावर हेच बऱ्याच जणांना माहिती नाही.
<chuckles> अगदी.
खाम नावाची जी नदी आहे आणि ती वाहते, तिच्या बाजूला छान तटबंदी आहे. मकबऱ्याकडून येताना तुम्ही बघितलं तुम्हाला पूर्णपणे नदीच्या काठावरची तटबंदी दिसते.
अगदी.
असं अजून एक उदाहरण मला आठवतं ते बार्सिलोनाचं आहे. त्याचं कशा पद्धतीचं आहे?
हो, आपण चर्चा करत होतो. बार्सिलोनामध्ये काय घडलं की असंच समजा एक नगररचनाकार होते आणि त्यांच्या मित्रांसोबत चर्चा करताना ते बोलत होते की बार्सिलोनामध्ये काय काय व्हायला पाहिजे आणि काहीतरी शर्यत लागली दोन मित्रांमध्ये, पैज लागली. तो म्हणला तुला एवढंच कळतंय तर तू महापौर होऊन दाखव. आणि मग हा व्यक्ती खरंच महापौर झाला. त्यांनी नंतर पुस्तक लिहिले, त्यातूनच हे अनुभव पुढे आलेत की एक नगररचनाकारच बार्सिलोनाचा महापौर झाला.
क्या बात.
स्पेनमधला कॅटलोनिया प्रांताची बार्सिलोना राजधानी आहे. तर बार्सिलोनामध्ये महापौर झाल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं आणि आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येही ते बघू शकतो की एखादा फ्लायओव्हर आहे समजा सेव्हन हिलचा, तर तो फ्लायओव्हर असून सुद्धा खाली जर 180 सेकंदांचं सिग्नल लागतंय तर ॲज सच फ्लायओव्हर काहीच उपयोग देत नाहीये.
गरज काय त्याची?
आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे दिसतं की फ्लायओव्हर बांधून काही उपयोगच होत नाही, ट्रॅफिक तितकंच आहे सगळीकडे.
क्रांती चौकातली पण हीच बोंब आहे. फ्लायओव्हर बांधलेला आहे किंवा बाबा पेट्रोल, मी छत्रपती संभाजीनगरचं आहे म्हणून इथली उदाहरण देतो. बाबा पेट्रोल पंपाचा फ्लायओव्हर दिला आणि त्याचा उपयोगच काही नाही, कारण की तो उलट्या दिशेनं चाललेला आहे, विरुद्ध बाजूनं केलेला आहे. जिथं अपेक्षित आहे तिथं वेगवेगळ्या कारणानं झाला नाही, उपयोग काहीच नाही.
तर मग त्यांनी असं ठरवलं की हे सगळे फ्लायओव्हर्स मी पाडून टाकेन, कारण ते शहराच्या सौंदर्याला बाधा आणतात, ते घाणच दिसतात, त्याच्या खाली घाण तयार होते वगैरे वगैरे.
बरं,
तर ते सगळे पाडून टाकले गेले, व्यवस्थित सिग्नल्स बसवले, राऊंड अबाउट्स क्रिएट केले आणि बार्सिलोना शहराचे कुठंच काही अडलं नाही. म्हणजे आपल्या मनात जो एक कुठेच पूल नाही, बार्सिलोनामध्ये फ्लायओव्हर्स नाही आहेत.
म्हणजे कुठेच आता पूल नाही, उड्डाण ओव्हरब्रिज नाहीत.
आणि त्याही वेळेला खूप विरोध झाला की कारण बरोबर आहे, जनतेचा टॅक्सचा पैसा असतो, त्याला काही वर्ष जनतेने त्रास सहन करून ते बांधून घेतलेलं असतं, पैसा तर जातोच, पण दीड दीड वर्ष रस्ते बंद राहतात फ्लायओव्हर्स बांधण्यासाठी. ते पाडून टाकले. आजपर्यंत बार्सिलोनामध्ये कुठलाही त्यामुळे फरक पडलेला नाही. तर ही अशी जगामध्ये बरीच उदाहरणं आहेत.
नाही, मला दुसरं एक या निमित्तानं असं विचारायचं आहे की आपल्याकडे ज्याला आपण अगदीच मेट्रोज म्हणतो त्याच्याशिवाय जुनी राजधानीची शहर आहेत, जसं अमरावती आहे, जसं वडोदरा आहे, म्हैसूर आहे, जुनी राजधानीची पुणंसुद्धा म्हणतो मी, त्याच्यामध्ये उदाहरण पुण्याचं पण घेऊयात की यांच्यामध्ये कसं, यांच्यातल्या फक्त केवळ ते समजा शनिवार वाडा किंवा मोठे राजवाडे जाऊ द्या, पण काही छोटे छोटे वाडे पण अप्रतिम आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि नेमकं काय व्हायला लागले की आपल्या नवीन सगळ्या रचनेमध्ये ह्यांना जी बाधा पोहोचायला लागली की त्याचं सौंदर्य किंवा अगदी या छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्ता उंच झाल्याच्या नंतर पैठण गेट पूर्ण खाली जातं. ह्यानं काय व्हायला लागले माहिती का की त्या ज्या सगळ्या हेरिटेज आम्ही ज्याच्यासाठी काम करतो प्राचीन वास्तू संवर्धनासाठी, त्यांना जो बाधा पोहोचायला लागली, तर तुम्ही अशासाठी तुमच्या दृष्टीनं काय, म्हणजे ज्यांना आम्हाला जुनं जतन करून ठेवायचं, पण याचा अर्थ असा नाही की प्रगतीच नको, विकासच नको. तर मला एक असं शास्त्रीय पण उत्तर आणि व्यवहारिक पण, नुसतं शास्त्रीय नको, असं काय देता येऊ शकेल की जुनी शहर आहेत, आपण एक वेळ थोडेसे मेट्रोज पण बाजूला ठेवूयात, पण ही राजधानीची जुनी शहर आहेत अप्रतिम अशी, त्या ठिकाणी फार सुंदर जुन्या सगळ्या वस्ती आहेत, तर ह्या सगळ्यासाठी आणि नंतर त्याला नवीनशी जोडायचं आहे, ते ह्याला काय करता येऊ शकेल?
लंडनमध्ये खूप छान प्रयोग चालतो ह्यामध्ये, कारण जुने जे वास्तू आहे ना ते खूप कमी लोकांना माहिती असतं की त्याचं नेमकं सिग्निफिकन्स काय. लंडनमध्ये हा प्रयोग चालतो की निळ्या पाट्यांची एक रचना आहे.
नील फलक, हां बरोबर आहे, आपण ते पुण्याला काही प्रमाणात केलेलं आहे,
अगदी काही प्रमाणात ते करण्याचा प्रयत्न केला की ह्या वास्तूमध्ये अ ब क व्यक्ती राहत होती, ती सेलिब्रिटी होती, त्यांनी इतका काळ तिथे वास्तव्य केलं.
तिचा जन्म झाला असं, बरोबर, करेक्ट.
असं म्हणलं की जरा शहरातल्या नागरिकांचा त्या वास्तूशी कनेक्ट वाढतो आणि मग ती वास्तू टिकायला मदत होते. हा एक भाग झाला. दुसरं असं की पुण्यासारख्या ठिकाणी जे तुम्ही वाडे वगैरे म्हणताय ना, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बॅकड्रॉप हा झालाय की जी शेतीचा ज्यामुळे ऱ्हास होतोय ना, ते सेम गणित ह्यात आहे. म्हणजे वाडा असतो एका व्यक्तीचा आणि पिढ्या पुढे जाता आता आज त्याचे मालक आहेत 18 किंवा 20.
करेक्ट.
आता त्या वाड्याचे 20 तुकडे होऊन सगळ्यांना त्याचा पैसा मिळू शकत नाही. पण शहर खूप मोठं झाल्यामुळे त्या जागेची रक्कम करोडोंमध्ये मिळणार आहे.
हो, म्हणजे ती वास्तू जतन करणं राहिलं बाजूला, त्याच्या जागेला मूल्य आल्यामुळे
त्यापेक्षा बरोबर. आणि तेवढे पैसे कुठलीच महानगरपालिका देऊ शकत नाही.
देऊ किंवा कोणी देऊ शकत नाही,
आज भारताची ती परिस्थिती नाहीये की एवढे पैसे ह्या कामावर आपण खर्च करावेत. त्यामुळे ह्याला असं काहीतरी करता येईल की आपल्याला जजमेंट घेता येईल की खरंच एखादी वास्तू तितकी जास्त महत्वाची आहे, अजूनही इंटॅक्ट आहे, निवडक उदाहरणादाखल.
म्हणून निवडक करायचं, त्याच्यातल्या काही वास्तू फक्त हे करायचं, ते मालक तयार आहेत, महानगरपालिका तयार आहे, संस्था तयार आहे, म्हणजे असं सगळ्या संगम सगळ्यांनी मिळून
अगदी. आणि नाही तर मग दुसरा उपाय हा की एलिव्हेशन्स फक्त, म्हणजे समोरून दिसणारा भाग फक्त टिकवायचा, मागे मात्र मग त्याचं मॉनिटायझेशन करून घेता येईल.
समोर
म्हणजे ज्याची मालकी आहे जमिनीवर त्यांनाही त्याचा फायदा मिळायलाच पाहिजे. आपण त्या बाबतीत जबरदस्ती नाही करू शकत.
म्हणजे असं एक काहीतरी हायब्रिड मॉडेल आपल्याला त्याच्यातून तयार करा.
हायब्रिड मॉडेलच त्याच्यामध्ये वापरावं लागेल.
एक मला शेवटचा मुद्दा असा त्याच्या संदर्भात मांडायचा विचारायचा आहे, म्हणजे की आपण ही सगळी जुन्या वस्तीमध्ये जेव्हा ज्या पद्धतीनं सगळी नवी कामं करतो त्याच्यामध्ये काय व्हायला लागले की काही ठिकाणी की जुन्या खूप सुंदर अशा व्यवस्था आहेत, जसं या छत्रपती संभाजीनगरमध्ये नहर ज्या होत्या, पाणी पुरवठ्याची जी व्यवस्था होती ती फार सुंदर पद्धतीने होती.
अगदी.
तसेच परभणीसारख्या माझ्या शहरामध्ये जुनं जरी नसलं तरी आधीच्या काळातली नालीची म्हणजे सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित होती.
बरोबर.
तर आता काय झालं माहिती आहे का, नवीन करण्याच्या नादामध्ये आपण ते तर पाडलं आणि नवीन आपण काही करू शकलो नाही, तर अशा ह्याच्यामध्ये आपण अडकलो.
अगदी.
तर ह्याला व्यावहारिक आणि तुमच्या अकॅडमिक भाषेमध्ये आपल्याला काय सोल्युशन, जसे त्यामध्ये रस्ते आहेत, त्याच्यामध्ये सांडपाण्याची मलनिस्सरणाची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर वीज प्रवाह पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा खांब आपण आणतो, मग ते अतिक्रमण पडतं, ते खांब रस्त्यातच असतो.
बरोबर.
हे अशानं सगळं काय झालं की ते एक काळचं जे सुंदर असलेलं जे छोटंसं टुमदार असे, म्हणून मी मेट्रो म्हणत नाहीये, छोटी शहरं म्हणतोय, आणि ती आता विद्रूप होत चाललेली आहेत नवीन ह्याच्या नावाखाली.
बरोबर. अगदी, अगदी.
तर मला तो शेवटचा प्रश्न विचारायचा छोट्या शहरांच्या बाबतीमध्ये, मोठी शहरं नाही, म्हणजे इथं मेट्रो वगैरे नाही आहेत अजूनसुद्धा, तर त्याचं आपल्याला कशा पद्धतीचं त्याला सोल्युशन म्हणा किंवा त्याच्यावर काय विचार कसा करता येऊ शकेल?
हो, बरोबर, आलं लक्षात. याचं गणित एका उत्तरात दडलंय सर. झालंय काय की पूर्ण भारतात, पूर्ण भारतात एक जुनं कलकत्ता आणि जुनं मुंबई सोडलं तर युटिलिटीज मॅपिंग खूप कमी प्रमाणात आहे. म्हणजे आता युटिलिटी मॅपिंग म्हणजे काय असतं की आपल्याकडे शहराचा जो नकाशा बनतो ना, अगदी DP सुद्धा, तर आपण काय करतो, रस्ता दाखवतो फक्त आणि प्लॉटची हद्द दाखवतो.
युटिलिटी मॅपिंग म्हणजे कसं म्हणायचं?
इंग्रजांच्या मॅपिंगमध्ये काय पद्धत असायची की प्लॉटच्या आतमध्ये इमारत काय आकाराची आहे ती इमारत दिसायची.
अरे बापरे, त्याच्या भोवतीची जागा, अरे बापरे,
त्यानंतर तिथे एक पिण्याच्या पाण्याचा पाईप दिसायचा, मलनिस्सारणाचा पाईप दिसायचा, पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी आणखी तिसरी व्यवस्था असायची.
बरं,
मलनिस्सारणाच्या पाण्यामध्ये, सांडपाण्यामध्ये पावसाचं पाणी मिक्स व्हायचं नाही. त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचे वेगळे वेगळे पॉईंट्स दिसायचे, काही ट्राम वगैरे त्या काळात असायचे, त्याचे रूळ कुठून जातात ते दिसायचं. आता हे Delhi सारख्या काही शहरांमध्ये GIS वगैरे तंत्रज्ञान वापरून करायला सुरू झालंय, पण आपल्याकडे अजूनही खूप मोठ्या प्रमाणात हे मॅपिंग झालेलं नाही, युटिलिटी मॅपिंग झालेलं नाही.
युटिलिटी मॅपिंग व्हायला पाहिजे.
त्यामुळं होतं काय की जेव्हा आजही आपल्याला रस्ता खोदायचा असतो ना, तर तो अंदाजाने खोदायचा असतो, कारण खाली काय लागणार आहे माहीत नाही आहे. आपल्याकडे शिवाजीनगरचं अंडरपासचं काम सुरू झालं, ते रेंगाळण्याचं कारणच हे होतं की दोन्हीकडून खोदायला सुरुवात केल्यावर खाली पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स निघाल्या, ड्रेनेज लाईन्स निघाल्या, ते शिफ्टिंग होईपर्यंत पुढचं काम करताच आलं नाही. तर हा प्रश्न आहे, हा पूर्ण भारतात आहे आणि मला असं वाटतं की ह्यावर सरकारने काहीतरी एक समिती वगैरे नेमली आहे आणि नीती आयोगामध्ये ह्याचं काहीतरी काम चालू आहे की पूर्ण देशामध्ये युटिलिटी मॅपिंगवर तुम्ही घ्याच आता एक मोठा प्रोजेक्ट हातात.
म्हणजे आपल्याला छोट्या शहरांच्या बाबतीत तरी सगळ्यांचंच आहे, पण मी छोट्या शहराचं म्हणतो की आपल्याला युटिलिटी मॅपिंग जी आपण दुर्लक्ष केलेलं आहे किंवा त्याच्यावर फारसं लक्ष दिलं नाही, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
सगळीकडेच, सगळीकडेच. हां. तर ते मग कसं आहे की ते जुन्या कर्मचाऱ्यांच्या स्मरणात आहे ते फक्त, म्हणजे त्या पद्धतीने त्या प्रकारे म्हणायचे श्रुती स्मृतीची परंपरा इथपर्यंत आपण टिकवली आहे की जुने कर्मचारी मग ते ठेवावे लागतात महापालिकेला, रिटायर झाले तरी त्यांना पुन्हा पुन्हा आणावं लागतं बोलवून की सांग बाबा कुठून पाईप जातो एक्झॅक्टली, अशी ती परंपरा आहे. तर ते जर मॅपिंग झालं तर हा प्रश्न सुटू शकेल.
म्हणजे मग आपण म्हणजे ह्याच्यावर तर युटिलिटी मॅपिंग एक
खूप म्हणजे मुळातून उपाय आहे तो, आणि तो तुम्हाला दिसून यायला 10-20 वर्ष जातील कदाचित, पण तो अगदी मुळातून गेलेला उपाय असेल.
व्यावहारिक पातळीवरती आपल्याला. धन्यवाद. खरं तर केशवसुतांनी असं म्हणलं होतं की जुने जाऊ द्या मरणा लागेनी, जाळून अथवा पुरून टाका, सावध ऐका पुढल्या हाका. आता 100-150 वर्षानंतर केशवसुतांची भाषा उलटी बदलावी लागेल की जुने जाऊ द्या मरणा लागून चालणार नाही, जुनं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं टिकवावं लागेल.
अगदी.
आणि पुढचं बरोबर आहे, त्यांची जी ओळ आहे की सावध ऐका पुढल्या हाका, तर पुढल्या हाका ऐकण्यासाठीच जुनं जाळून टाकण्याच्या ऐवजी जुन्या ज्या वसाहती आणि सगळं आहे ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीनं हाताळावं लागणार आहे. त्याच्यामुळं हिंदू जगण्याची समृद्ध आडगळ हे म्हणत असताना आडगळ आहे पण तिला समृद्धच कसं करायचं आहे <laughs> असं आपल्याला बघावं लागेल. मनपूर्वक धन्यवाद. इथेच आपण थांबूयात चौथा भाग. तुमच्या प्रश्न, तुमच्या शंका, तुमचे आक्षेप जरूर खाली नोंदवा, आम्ही त्याची दखल घेऊत आणि पुढच्या पुढच्या भागांमध्ये त्याच्यावरती शक्य त्या पद्धतीनं विवेचन शौनक तुमच्यासमोर मांडतील.
धन्यवाद.